रोपवे प्रकल्पाच्या जागेस स्थानिकांकडून कडकडून विरोध. सोशल मीडियावर खुले चालेंज, व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक. तीन तिगाडा काम बिघाडा काही मन विख्यात आहे ते आज या रामटेकमध्ये दिसून येत आहे. राजकारण देवाला पण सोडणार नाही काय? वोट बँक भरभक्कम करण्याची संधी तर नाही ना? काही अधिकाऱ्यांना भोवलेले राजकारण आता भगवंतांना भोवणार काय? गडमंदिराचा मंजूर रोपवे प्रकल्पावरून रामटेकचे राजकारण तापले. तीन तिगडा काम बिघडा असे काही शहाण्यांचे मनोविख्यात आहे ते आज रामटेकमधून दिसून येत आहे. रामटेक प्रभू श्री रामगड मंदिर येथे प्रास्ताविक रोपवेच्या जागेस स्थानिकांच्या वतीने कडकडून विरोध दर्शविण्यात येत आहे. नुकतंच तीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता गांधी चौक रामटेक येथे रोपवेच्या प्रस्तावित जागेच्या संदर्भात स्थानिक नागरिकांच्या चर्चांना चर्चासत्र संपन्न झालं. सदर चर्चासत्रात उपस्थित सर्वपक्षीय नेते तसेच स्थानिक नागरिकांच्या वतीने सदर जागेसंदर्भात आपला आपला आक्षेप नोंदविला. सदर रोपवे प्रकल्प केंद्रीय मंत्री भारत सरकार नितीन गडकरी यांच्या मंत्रालयातून प्रकल्प मंजूर झालेला असून सदर प्रकल्प National Highway Authority of India अंतर्गत कार्यरत असलेली National Highway Logistic Management Limited ही सरकारी कंपनी सदर रोपवेचे प्रकल्प बांधकाम करणारी केंद्र सरकारची संस्था असून सदर प्रकल्प हा कपूरबावडी परिसर ते गडमंदिर सीतामाई रसोईघर इथपर्यंत सहाशे बावन्न मीटर लांबीचा आहे. सदर प्रकल्पाची किंमत बहात्तर कोटी असून सदर कामाचे टेंडरसुद्धा झालेले असल्याचे समजते. या प्रकल्पाकरिता लागणारी जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी तहसीलदार रामटेकच्या माध्यमातून जिल्हाधिकारी नागपूर यांच्याकडे आहे. तसेच राज्य सरकारची समन्वय एजन्सी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग हे केंद्र सरकारच्या N H L M L या संस्थेकरिता समन्वय एजन्सी म्हणून काम करीत आहे. चर्चासत्रादरम्यान सदर प्रकल्प रामटेकला झालाच पाहिजे अशी एकामताने मागणी आहेच, परंतु सदर जागा ही रोपवे प्रकल्पाकरिता हितकारक नाही. त्यामुळे पर्यटक वाढवण्याचा जो दृष्टिकोन आहे तो यातून पूर्णपणे साध्य होणार नाही. प्रसंगी रोजगाराचे स्रोत सुद्धा पाहिजे तसे यातून निर्माण होण्याची संभावना अजिबात दिसत नाही असे चर्चेतून पुढे आले. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी पूनम लांजेवार.
राहुल कोठेकर आशीष जायसवाल द्वारा दिए गए खुले चुनौती का स्वीकार करता हूँ। दिनांक तीस तारीख को गांधी चौक रामटेक में एक चर्चा का आयोजन किया गया था। उस चर्चा का विषय पिपरिया पेट रामटेक से गढ़ मंदिर रामटेक तक होने वाले रोपवे का निर्माण हेतु जगह जो गलत सुनिश्चित की गई है, उस विषय पर उस चर्चा को सर्वपक्षीय सर्व जनता के सामने आमंत्रित किया गया था। उस सभा के अंदर में, उस चर्चा के अंदर में आशीष जायसवाल जी आए नहीं और उसके बाद उन्होंने सोशल मीडिया के माध्यम से जो है वो जगह सही है, उसी जगह से रोपवे बनेगा, ऐसी जिद दिखाते हुए रामटेक के जिन लोगों ने उनका उस विषय, उस जगह संबंधी विरोध दर्शाया था, उनको खुली चुनौती की है। उस चुनौती को हम लोग स्वीकार करते हैं। जगह आपकी रहेंगी, समय आपका रहेगा, आप जब बोलेंगे तब हम आपके साथ में बैठ के उस विषय पे चर्चा करने के लिए तैयार हैं।